तर जस्ट दोन मिनिट मला उशीर झाला माहिती आहे आत्ता, म्हणजे व्हिडिओ काढला असताना तर आत्ता फटका बसला माहिती आहे का पूर्ण असं. शिवाभाई ना पूर्ण प्लेट घेऊनच पूर्ण धप्पा मारला खाली. तर हाताला लागलं, ती हाताला लागलं का बघू, तर तिच्या हाताला लागलं बघा इथं थोडं गुडघा पण. जय महाराष्ट्र मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर इकडे बघा तुम्हाला सगळं दिसत असेल सगळे भांडे वगैरे. तर गॅस टाकी कालच आले. तर इकडे भांडे का दिसतो, तर सकाळी आता बघा सकाळ सकाळ पाणी आलंय, तर आई पाणी भरायला लागली.
कुठे आहे पाणी, कुठे भरायचं?
म्हणजे आता सगळं काम चालू आहे ना.
सेंटेसला लावले.
आता बघा सोनालीचं स्वयंपाकाचं काम मस्तपैकी बघा किती गोल गोल चपाती झाले.
हम्म.
हो नजर लागतेच. हा. बघा मित्रांनो कसं म्हणतो विलास, नजर लागायचं, नजर लागणार ना चपातीला.
मग
हा good morning madam, good morning. तर मित्रांनो लक्ष नाही यायचं. Good morning, good morning, good morning म्हणजे पहिला सगळ्यांना गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग.
आणि आमची तुप्पल मॅडम बघा, ही छोटी तुप्पल मॅडम, ही मोठी तुप्पल मॅडम.
हम्म. हम्म. कुठलं शाळेत आहे?
गुड मॉर्निंग.
Good morning.
हा
काय मोबाईल.
कोण आहे?
तर मित्रांनो कोणाचा फोन आलाय? पप्पाचा फोन आहे. तर मित्रांनो माझ्या गावच्या पप्पाचा फोन आलाय, तर बोलायला फोनवरती बघा.
तुम्ही अजून केलं नाही नाश्ता? हा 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 हा. पाऊस आलाय का हो तुमच्याकडे? हा हा हा.
इकडे तीन दिवसापासून पडतोय पाऊस.
हम्म.
तर इकडे मित्रांनो तीन दिवस झाले पाऊस पडतोय, रोज संध्याकाळी पाऊस. मस्तपैकी फ्रेश वातावरण आहे इकडे बघा मस्तपैकी. आज आपली धनु दारातच आहे, गेली नाही सुट्टीवर आज बहुतेक, मला काय माहिती नाही. चला मग पाहू काय काय होतं अजून.
त्या दिवशी त्यांना थोडं कमी दिसू लागलं होतं म्हणून राहू द्या म्हणले होते आणि वापस घेतलाय, काच बसून दिले दुसरे. हा.
तर मित्रांनो बघा चला डबा बांधून तयार झालाय, चला जाऊ डबा घेऊन. हे बघा, चला मॅडम, चला बाय बाय.
Bye bye.
चला आई काय करते बघा, आई काय काय आणली, भाजी आणली वरती बहुतेक.
तुम्हाला दाखव बघा मित्रांनो, इतकी सगळी भाजी काय स्वस्त झाली भाजी का?
हम्म. महाग आहे, आणलं लागते.
हम्म. भेंडी, शेपू, वांग, कारलं.
किती एकदा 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 होते. चार भाजी चार संध्याकाळी सकाळी संध्याकाळी सगळं दोन दिवस होते.
हम्म, बरोबर की. तर इकडे बघा मित्रांनो, आजी आलती तर काल येताना आजी बघा सीताफळ दिली ती पाठवून.
अवंब.
हे घरच्या जळातले आहेत. तर यात आता झाले सीताफळचे सीझन सुरू. तर सीताफळ मस्त खावा मित्रांनो सगळेजण.
ಯಾರೇ ಬೀಳು ಬಂದವರು ನಮ್ಗೆ ಕೂಡ ನಾಲ್ಕು ಸೀತಾಫಲ ಅಂದೆ.
मागणार झाले की मग त्यात काय. चला बघा मित्रांनो, विलास पण तयारी करताय का? चालला का सुट्टी आज?
ಒಳಗೆ ಹೋಯ್ತೇನೋ ಪೈಪ್ ಸದ್ದ ಬಂದು ತುಂಬಲ್ಕ.
अय सुट्टी का जाणार?
ಸುಟ್ಟಿ ಸುಟ್ಟಿ.
सुट्टी आज भारत म्हणजे भारत बंद का महाराष्ट्र बंद आहे आज?
ಸೋಲಾಪುರ ಬಂದು.
सोलापूर बंद आहे.
भारत बंद.
तर मित्रांनो बघा इथे नीतू, सुखदेव आणि शिवा बघा. तर मी आलो इथे टेस्ट ठेवायला बघा. गणपतीचं काढलो, पावसा भिजतो इतके दिवस झालं, तर जाऊन ठेवायला. तर जस्ट दोन मिनिट मला उशीर झाला माहिती आहे आत्ता, म्हणजे व्हिडिओ काढला असताना तर आत्ता फटका बसला माहिती आहे का पूर्ण असं. शिवाभाई ना पूर्ण प्लेट घेऊनच पूर्ण धप्पा मारला खाली. तर हाताला लागलं, ती हाताला लागलं का बघू. तर तिच्या हाताला लागलं बघा इथं थोडं गुडघा पण लागला.
गुडघ्याला गुडघ्याला गुडघा माता माती गुडघ्याची.
तर चला आता होत असतंय, थोडं लागलं मार त्याला कोणी खरं तर. तर तुम्ही मित्रांनो कोणी ठेवत असेल तर मित्र सगळे काळजी घ्या पहिला.
हो ना? काय रे घरी बोंबला नाही ह्याला तिथं ए.